श्री शांतादुर्गा कला व क्रीडा संघ नॉन-मॉन संभाजीनगर यांच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त रविवार अठरा जानेवारी रोजी वास्को येथे मोफत वैद्यकीय शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. हे शिबिर एम एस सी यांच्या सहकार्यानं तसंच डॉक्टर कामत नर्सिंग होम यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात येणार असून, कार्यक्रमाचं उद्घाटन वास्कोचे आमदार कृष्णादाजी साळकर यांच्या उपस्थितीत होणार आहे. Doctor Kamat nursing home, hotel ला प्लाझा गेस्ट हाऊस, वास्को येथे हे शिबिर पार पडणार असून नागरिकांसाठी मोफत आरोग्य सल्ला व प्राथमिक उपचार देण्यात येणार आहे.
श्रीराम. आमची आयज पन्नास वर्सां कंप्लीट जाल्या आनी आमी मेन म्हणटा तो आमचो संभाजीनगरचा राजा जो गणपती आयज आमकां तेरा वर्सां क्रॉस जाली. सो तुमकां लोकांक अख्ख्या गोंयभरान आयज तो फेमस जाल्लो. आमी प्रत्येक कसल्या कसल्या वस्तू पासून हो करता आनी मर्मगोवा तालुकान असो एकमेव असो गणपती आहा जो आमी असो ह्या पद्दती प्रमाणे करता. तशेंच आमी पन्नास वर्सां खातीर आमी ह्या वर्सा वेगवेगळे प्रोग्राम करतले, पूण मेन आमचो आसता तो वर्सान वर्स मुरगांवचा राजा, सॉरी, संभाजीनगरचा राजा हो गणपती आमचो फेमस आहा ऑल ओवर गोवा. आनी आमी प्रत्येक खूब फावटी एवरी इयर आमकां प्रायजां गावात आसता, खंयच्या खंयच्या संस्थेची किंवा गव्हर्मेंटाची आमकां प्रायजां गावात आसता. आनी ह्या खातीर आमकां पन्नास वर्सां कंप्लीट जाली, त्या खातीर आयज आमी फुडें अशें चिंतलें कितें कितें तरी ह्या थ्रू आवट इयराक बारीक बारीक कितें तरी प्रोग्राम करपाचे. जशें कितें आतां आमी कॅम्प केलो, मेडिकल कॅम्प केलो, किलबील म्हणजे धाकट्या भुरग्यां भाशेन कल्चरल प्रोग्राम, तशेंच त्या धाकट्या भुरग्यांक स्पोर्ट्स, कित्याक धाकट्या भुरग्यांक अशें कोण सहजा सहजी करूंक वचना, म्हणून आमी हे सगळे बारीक बारीक नाटकुल्या भुरग्यांक आमी कितें नाल्यार कितें करपाचें चिंतलां. तशेंच आमी एक नाटक हाडपाचें चिंतलां, ऑल the best. तें आमी रोखडेच केन्ना बीन तुमचे डेट बीन सगळें आमी मिडिया समोर हाडटले आनी मिडियांक सांगतले. अशेंच आमकां प्रतिसाद दिवचो सगळ्या पब्लिकांनी.
हांव युवराज वळवयकार, शांतादुर्गा कला क्रिडा संघाचो अध्यक्ष. आमी ह्या वर्सा पन्नास वर्सां आमची कंप्लीट जाल्या. त्या निमित्त आमी सगळ्यान पयलीं प्रोग्राम आमी जो ठरयला तो मॅडिकल कॅम्प. हो आमचो मॅडिकल कॅम्प अठरा तारखेक जानेवारीच्या जातलो. अवश्य सगळ्यांनी मोठ्या संख्येन पार्टिसिपेट जावप, म्हणजे सगळ्यांनी येवचें आनी ह्या कॅम्पाक प्रतिसाद दिवचो ही सगळ्यां कडेन मागणी.
नमस्ते, हांव डॉक्टर प्रथमेश प्रफुल्लेंद्र डिचोलकर. हांव एक प्रॅक्टिसींग फिजिशियन आसा वास्कोन. हांव आयज हांगा तुमच्या फुडल्यान एक रिप्रेझेंटेटीव आयला एम एस सी गोवा युनिटाचे. एम एस सी गोवा म्हटल्यार Medical Specialities Connect. It is a private organization consisting of doctors, including dentist. Presently आमचे अरावंड सेव्हन्टी फाय मेंबर्स आसता ऑल अक्रॉस गोवा.
आमचे मेन एम आसा की आमी एक ऑर्गनायझेशन आसा जे डॉक्टर्सा खातीर especially, okay, various programs conduct करता, like health programs, like C M Es, like workshops, webinars, including आमची एक सोशल मिडिया प्रेझेन्सूय आसा, like in the form of YouTube podcast. थंय आमचे वेगवेगळे फिल्डाचे डॉक्टर्स येवन तेंचे डे टू डे प्रॅक्टिसान कितें प्रॅक्टीस प्रॅक्टिसान कशें तेंचे कितें चॅलेंजीस ते फेस करता. Okay, it is like a very honest and candid discussion.